मस्त ताजे ताजे बागडे मी इथे आणलेले आहे आणि मी तुम्हाला बांगड्याची रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, तुमचा माझ्या स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या दिलाचो पावशेर किलोचो पाठा इकायचो घे ना घे. मी आज बनविते केळीच्या पानातले बांगडा भरीत. इथे मी तुम्हाला बागडे कसे कापायचे ते सांगते. सुरुवातीला आपण त्या बागड्याची वरची खवलं काढून घेऊया. तुमच्याजवळ जर काथी नसेल तर तुम्ही सुरीसुद्धा वापरू शकता. आपल्याला इथे बागड्यांचं भरीत करायचं आहे, त्यामुळे आपण हे एका बाजूने हे चिरून घेऊया. हळूहळू काती आपल्याला ही आतमध्ये घुसवायची आहे, म्हणजे हळूहळू आतून कापायची आहे. जसं मी इथे करते तसंच तुम्ही सुरीने सुद्धा करू शकता, फक्त सुरी ही धार लावलेली असली पाहिजे. तुम्ही बघू शकता हा बागडा कसा आतून चिरून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा करू शकता. आता आपण वरच्या बाजूला खाचे मारून घेऊया. अशी बागड्याला आपण चिरा पाडून घेतल्या ना तर त्यामध्ये मसाला चांगला जिरतो आणि खायला पण मस्त लागतो. आता आपण या बागड्याच्या पोटातली घाण काढून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ही गावरी काढून घ्यायला लागेल. दोन्ही साईडची गावरी काढून झाली की पोटातली घाण आपोआप निघेल. तुम्ही बघू शकता पोटातली घाण निघालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा बागडा मासा कापून घ्यायचा आहे.
हा बांगडा मासा आपला कापून झालेला आहे. आता आपण हे बागडे स्वच्छ धुवून घेऊया.
हे बागडे आपल्याला आतून आणि बाहेरून सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण जिथे चीर पाडलेली आहे ना बागड्यांना, तिथे सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि डोक्याच्या साईडला पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी चीर पाडले तिथे पाणी साठलं जाईल, म्हणून ते पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे.
बांगडा भरीतच्या वाटणासाठी लागणारे साहित्य: लसूण, मीठ, मिरची, ओलं नारळ, आलं, कोथिंबीर, लिंबू, थोडं पाणी, कोळी मसाला, हळद, जिरेपूड, धनपूड आणि गरम मसाला.
आता आपण हे वाटण वाटून घेऊया. ओलं नारळ, मिरच्या, कोथिंबीर, आल्याचा खडा आणि लसूण आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे सर्व साहित्य ठेचून घेऊया.
आपण हे वाटण भरीत करण्यासाठी वापरणार आहोत, म्हणून आपण मोजकंच पाणी घेऊया. जास्त पाणी घेतलं तर आपलं वाटण पातळ होईल. हे वाटण तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, फक्त पाणी मोजकंच वापरा. हे वाटण बारीक आणि निनीन वाटून घ्या. आमच्या कोळी भाषेत बारीकला निनीन असं बोलतात. आपल्या इथे भरितासाठी वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि वाटण काढताना आपण त्यात पाणी नाही घ्यायचं आहे. आपली इथे चूल मस्तपैकी पेटलेली आहे. तयार केलेलं वाटण आपण तळून घेऊया. आता आपण चुलीवर तवा ठेवूया.
तवा गरम झालेला आहे. आपण आता त्यामध्ये तेल घालूया. आपण आता त्यामध्ये हे तयार केलेलं वाटण घालूया.
हे वाटण आपल्याला कालत्याने हलवत ठेवायचं आहे, नाहीतर तव्याला पूर्ण चिपकून बसेल. वाटणातलं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला हे कालत्याने हलवत राहायचं आहे. आता आपण या वाटणात मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद,
अर्धा चमचा हळद,
1 चमचा कोळी मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले मिक्स करून घ्या.
मीठ मगाशी आपण वाटताना वापरलेलं आहे, त्यामुळे आता टाकायची गरज नाही आहे.
आता तुम्ही इथे बघा, या वाटणातलं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे.
हे वाटण आपलं शिजलेलं आहे. आता त्यात
अर्ध लिंबू पिळून घेऊया. सर्व मसाले आणि त्यात लिंबू पिळून घेतलं ना की त्या सारणाला किंवा या वाटणाला छान चव येते आणि माशात भरलं तर एक नंबर लागतं हे वाटण. आता आपलं हे वाटण शिजलेलं आहे. आता आपण हे खाली उतरवून घेऊया. आता आपण या बांगड्यांना लावण्यासाठी मसाला तयार करूया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे कोळी मसाला, चवीपुरतं मीठ, आलं लसूण मिरचीची पेस्ट 2 चमचे घ्या आणि त्यात अर्धा लिंबू पिळून घ्या. आता हे सर्व मसाले एकत्र करून घेऊया.
आता आपण हा तयार केलेला मसाला या बांगड्यांवर लावू.
हा तयार केलेला मसाला आपण सर्व ठिकाणी लावून घेऊया. वर आपण बांगड्याला खाचे मारलेत त्यात सुद्धा मसाला घालूया, म्हणजे ते आतमध्ये जिरेल. बांगड्याच्या आतमध्ये सुद्धा मसाला लावून घ्या आणि बांगड्याच्या तोंडाच्या साईडला सुद्धा मसाला लावून घ्या.
आतून पण हा आपण मसाला लावून घेऊया.
आता आपण ह्या राहिलेल्या बांगड्यांना सुद्धा मसाला लावून घेऊया. आता आपण हे बनवलेलं वाटण ह्या बांगड्यामध्ये भरून घेऊया. हळूहळू आपल्याला दाबून हे आतमध्ये भरून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला भरगच्च गचगचीत भरून नाही घ्यायचं आहे.
असा आतपर्यंत दाबून घ्यायचा, म्हणजे मसाला आतपर्यंत मुरेल आणि हे स्टफिंग, हे सारण आहे ना, आतपर्यंत जाईल.
हे वाटण आपल्याला एकदम भरगच्च या बांगड्यात भरून नाही घ्यायचं आहे, नाहीतर तळताना दोन्ही साईडने बांगडा नीट तळला नाही जाणार आणि वाटणसुद्धा बांगड्याच्या बाहेर येईल. आता आपण या बांगड्याला दोन्ही बाजूने दाबून घेऊया, म्हणजे त्या आतमधलं वाटण घट्ट बसून राहील, बाहेर निघणार नाही. इथे आपले सर्व बांगडे वाटणाने भरून झालेले आहेत. आता आपण ह्या बांगड्यांना एक एक करून ह्या केळीच्या पानात गुंडाळून घेऊया.
आता आपण हा भरलेला बांगडा केळीच्या पानात गुंडाळून ठेवूया.
आपण हे सर्व बांगडे फ्राय करून घेऊया. आता आपण हा तवा चुलीवर ठेवूया. तवा गरम झालेला आहे. आपण त्यामध्ये तेल घालूया.
आता आपण यामध्ये बांगडे तळून घेऊया. या बांगड्यांना दोन्ही बाजूने 5 ते 6 मिनिटे मंद गॅसवर किंवा कमी आग लावून तळून घ्यायचं आहे. कारण हे आपण बांगडे केळीच्या पानात गुंडाळून घेतलेले आहेत म्हणून ते शिजायला थोडा वेळ लागतो, कारण आतपर्यंत शिजलं गेलं पाहिजे, म्हणून चुलीत आग कमी लावून हे आपल्याला शिजवायचं आहे. जर तुम्ही केळीचं पान गुंडाळलं नसतं तर हे बांगडे 2 ते 3 मिनिटात लगेच झाले असते.
ज्या बाजूला मसाला भरलाय ती साईड पण आपण भाजून घेऊया. बांगडा आपला तळून झालेला आहे. आता आपण बशीत काढून घेऊया.
आता आपण हे उरलेले बांगडे सुद्धा तळून घेऊया. मस्तपैकी सुगंध पसरलेला आहे या बांगड्या भरीतचा आणि हा बांगडा भरीत चवीला काय भन्नाट लागतो, गरमागरम भाकरीसोबत एक नंबर लागतो. हे बांगडे पूर्ण थंड झाल्यावरच तुम्ही हे केळीचं पान उघडा, नाहीतर ती वरची स्किन असते ना बांगड्यांची, ती केळीच्या पानाला चिटकून बसते. असं हळूहळू आणि अलगद आपल्याला हे बांगडे त्या केळीच्या पानातून काढून घ्यायचे आहेत. आपला इकडे भरलेला बांगडा तयार झालेला आहे. वरून थोडी कोथिंबीर घालूया, म्हणजे दिसायला एकदम भारी दिसतं.
तुम्ही बघू शकता छान रंग आलेला आहे बांगड्याला आणि मस्त कुरकुरीत हे शिजलेले आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा.
थांब मी काढतो.
माझ्या मुलाला तर बांगड्याचं भरीत खूपच आवडलं. तुम्हाला आवडलं की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.